पासून थोडीशी सुटका द्या. केवळ आणि केवळ विद्यार्थी अध्ययन आणि अध्यापन आणि त्याचबरोबर येणाऱ्या शैक्षणिक अनुषंगिक कामांच्या मध्ये आम्हाला गुंतू द्या, आम्हाला रमू द्या, आम्हाला आमच्या विद्यार्थ्यांसोबत वेळ घालवू द्या, अशा पद्धतीची आग्रही मागणी या ठिकाणी सर्व शिक्षक संघटना आज करताना आपल्या समोर दिसून येत आहे. या माध्यमातून जिल्हाभरातील शिक्षक आणि बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि या महामोर्चामध्ये अत्यंत नियमांचं पालन करून योग्य पद्धतीने मार्गक्रमण करत आहेत. या मोर्चासाठी पोलीस प्रशासनाचे जे सहकार्य होत आहे त्या सहकार्याबद्दल आम्ही जिल्हा पोलीस प्रशासनाचे मनापासून धन्यवाद देत आहोत. त्याचबरोबर नांदेडकरांना होत असलेल्या या तसदीबद्दल आम्ही मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. तसेच सर्व शिक्षक बंधू भगिनींना याद्वारे नम्रपणे आवाहन करतो की रस्त्याच्या अगदी डाव्या बाजूला केवळ दोन दोन रांग करून आपल्याला या ठिकाणी सदर मोर्चाचं मार्गक्रमण करत राहायचं आहे. या माध्यमातून आपल्याला शिक्षकांच्या ज्या न्याय हक्क आणि अधिकार आहेत, त्या मागण्या आहेत, त्या मागण्या आपल्याला शासनापर्यंत पोहोचवण्याचं कार्य या ठिकाणी करायचं आहे. म्हणतात की शिक्षक हा किती कामाचा नसतो, तो आणि तणाव त्याच्या जीवनामध्ये करताना दिसतो. शिक्षक हा भारत घडवणारा शिक्षक आज आपल्या न्याय हक्क आणि अधिकारांसाठी आणि मागणीसाठी या ठिकाणी रस्त्यावर उतरताना दिसत आहे. सरकारनं या ठिकाणी शिक्षकांच्या या न्याय हक्क आणि मागण्यांकडे आपण लक्ष द्यावं.
तुम्ही यायला पाहिजे की आता सकाळी आम्ही आमंत्रण दिलं तुम्हाला.
गेल्या आठवड्यामध्ये संच मान्यतेचा एक एक पत्र आलं, अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन करा. आमचे सर्व भाषा शिक्षक अतिरिक्त झाले, जागा कुठेच नाही. प्रत्येक तालुक्यामध्ये आठ आठ दहा दहा अतिरिक्त शिक्षक भाषा शिक्षक निघाले. सहाय्यक शिक्षकांच्या जागा होत्या, परंतु भाषा शिक्षकाच्या जागा नव्हत्या. या विरोधात आपण संघटनेच्या माध्यमातून आधी सुद्धा आवाज उठवला. तेव्हा त्यांनी ज्या शाळेची पटसंख्या वीसच्या आतमध्ये आहे तिथे भाषेत तिथे विषय शिक्षकाचं एकही पद मान्य नाही अशा प्रकारचा तो निर्णय होता. आपण लढा दिला आणि त्यावेळेस कुठेतरी आपलं एक सायन्सचं पद वाचलं. पद गाळलं कोणतं? भाषेचं. भाषा शिक्षक किती महत्वाचं आहे, किती भाषा शिकवतो तो, मराठी शिकवतो, हिंदी शिकवतो, कधी इंग्रजी शिकवतो. मग भाषा शिक्षक भाषा शिकवायला शिक्षक नाही तर मग आपले विद्यार्थी त्या शाळेमध्ये पालक पाठवणार आहात का? म्हणजे हळूहळू तुम्हाला आमच्या शाळा बंद करायच्या आहेत. आणि शोकांतिका बघा, ज्या लोकांना जे लोक भाषा शिक्षक अतिरिक्त झाले होते, मागच्या तीस एकोणतीस तारखेला पत्र आलं तर समायोजन रद्दचं, त्या शिक्षक धडकी भरली होती, आज ते शिक्षक शाळेमध्ये शाळा सुरू करून बसलेले आहेत. ज्या शिक्षकांना जागा नव्हत्या अमरावतीमध्ये, बाहेर जायची वेळ आली होती, मग आज त्यांच्याकरता आंदोलन आहे, पण ते लोक आज शाळा सुरू करून शाळेमध्ये बसलेले आहेत. ही आपली शोकांतिका आहे. म्हणून आपण संघटनावाद ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून जेव्हा शिक्षक हिताचा निर्णय आपल्या समोर येतो त्यावेळेस आपण उभं राहिलं पाहिजे आणि खंबीरपणे त्या गोष्टीचा विरोध केला पाहिजे. पुन्हा एकदा या ठिकाणी या निर्णयाच्या विरोधात उभे राहण्याकरता जे काही शिक्षक बांधव उपस्थित झालेले आहेत त्यांचं मी सर्व संघटनांच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. आणि आता आपण सर्व संघटनांचे मत या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक संघटनाचे जिल्हाध्यक्ष जावेद इक्बाल सर आपल्याला विनंती करतो की आपण या ठिकाणी.
ते पुरं जाऊन नाही दिलं, जाऊ दिलं नाही, बरं झालं ते निपटून गेला ना. थोडी करायला चाललो होतो. मोठा जाऊ नको म्हणे, नाही आणि जाऊ.